दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकीकडे उन्हाचा तडाखा वाढत आहे तर दुसरीकडे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील गोहिरेवाडी येथील महिलांना हंडाभर पिण्याच्या पाण्यासाठी आपला जीव धोक्यात घालावा लागत आहे. केंद्र शासनाचे जलजीवन योजना अजूनही कागदावरच आहे असं दिसून येत आहे. हर घर नळ योजना या योजनेपासून गोहिरेवाडी अजूनही वंचित असल्याचं चित्र दिसून येत आहे. एक हंडाभर पाणी काढण्यासाठी जीवाची पर्वा न करता महिलांना रोजच्या समस्यांना सामोरे जावं लागत आहे. अजून किती दिवस असं जगावं लागणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. तर याबाबत गावकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
ही यहर जर बंद झाली तर आम्ही पाऊस कुठला पिऊ? आम्हाला भाऊ पाण्याची सोय पाहिजे. आम्हाला ह्या जर मालक आला, त्यांनी जर ही यहर बंद केली, आम्ही पाणी कुठला भरू, पाणी कुठला पिऊ? आम्हाला पाऊस पाहिजे. आम्हाला न नाही काही नाही, गरीब दुबळ्या आम्ही जगतो, यांच्या जमिनीत जगत, पण आम्हाला पाऊस पाहिजे. आज जर तुम्ही विहीर मालक तो सांगेल आमच्या विहिरीवर येऊ नको, आम्ही कुणीकडे जाऊ? आम्हाला पाण्याची पहिली सोय पाहिजे. आम्हाला कोणाची भांडण नको, कोणाची तंडण नको, पण पहिला आम्हाला पाणी न पाहिजे. आम्ही एवढा करून सवरून आम्हाला जर काम नाही होत, मग काला सरकार लोक पाहिजेत? आम्हाला जर पाणी नाही तर आम्ही डायरेक्ट Nashik ला जाऊन हांडा घेऊन जाईन.
हांडे घेऊन
मी बहादरीन, ताकद कटकारी नाही, मी कातकरी नाही, मी हांडा घेऊन आणि त्याचे दारात आपटीन. एवढा आता ध्यानात ठेवा. कातकरी नाही, पाणी नाही तर आम्ही पाण्यासाठी का मरू? हा मरू का? मग तुमचा काही असं आम्हाला पाण्याची सोय पाय यजना आम्हाला पाण्याची मग कोणत्याच गोष्टीवरून भांडणार नाही. पाण्यावरून मला Nashik ला काय पण पुण्याला नेला तरी कंबर बांधीन.
मुक्ता सोमा गोहिरे, गोहिरेवाडी. आपल्या ग्रामपंचायत पैनाई पैण्याशी ठिकाणी आम्हाला कुठल्याही पाण्याची सोय केली नाही ग्रामपंचायतीनं. त्याच्यासाठी आम्हाला लवकरात लवकर पाण्याची सोय करावी. आम्ही
आत्ता हे जे पाणी तुम्ही इथून भरतात, ही विहीर कोणाची आहे?
ही विहीर त्या शेटचे, त्यांनी जर इथं काही बंगला बिंगला बांधला तर आम्हाला पाण्याची सोय नाही. आम्हाला पाण्याची सोय तुम्ही व्यवस्थित करा.
दरम्यान ऐन उन्हाळ्यात पाण्यासाठी येथील महिलांना वणवण करावी लागत आहे. याकडे प्रशासन लक्ष देऊन योग्य ती उपाययोजना करणार का असा सवाल नागरिक करत आहेत. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.